सबको देना बॉटल पानी. छोटे नहीं है.
कुठं आहे? तुमच्या आधी बातमी आमच्याकडे आली प्रेस.
कोणची?
रद्द झाली सभा म्हणून. हा.
रद्द कुठं झाली?
हा, मग काय सांगते?
मग त्यासाठी झालो ना.
तिकडे आधी मध्ये सांगितलं होतं, पोस्टपोन झाली म्हणजे रद्द झाली ना तारखेची.
हा.
जाऊ दे, ठीक आहे ते. वेळ लागणार आहे, वेळ लागणार.
बातमी आली का तशी?
हो.
कुठल्या ह्याला?
आणि आता आम्हाला फोन आला ऑफिसचा.
नाही नाही. मग अशी बाईट वगैरे आली कोणाची?
बाईक नाही आली, तर त्या तारखेची रद्द झाली असं.
थोडं पुढे हो रे योगेश, थोडं पुढे हो, क्लोज सुरू करा.
करा.
दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र नारायणगड येथे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांची महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची महासभा आयोजित करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने काल माननीय मनोज जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाजाचे प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. या महासभेच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये नारायणगडाची पाहणी या सर्वांनी केली असता आणि नारायणगडाच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता नारायणगडावर सभा घेत असताना बीड जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट असलेलं पाहून आणि आजूबाजूच्या ठिकाणी कुठलीही पाण्याची व्यवस्था येणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी करता येत नसल्या कारणानं, तसेच आठ जूनला आजपासून वीस दिवसाचाच कालावधी शिल्लक राहिला असल्या कारणानं जी महासभा होणार होती त्या महासभेला जे असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरण्यात आलं की आठ जून दोन हजार चोवीस रोजी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी महासभा महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे, म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुढे ढकलण्यात आलेली आहे याचा अर्थ की पुढची जी सभा होणार आहे त्याची तारीख आणि वेळ हे या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सगळे तमाम समाज बांधव आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करून पुढची तारीख सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात येईल.
त्या होणाऱ्या तारखेला रद्दच म्हणायचं.
उद्याच्या तारखेची पोस्टपोन केलेली आहे.
नाही, हे जे आता नियोजन अशक्य म्हणतोय आपण, जे वीस दिवस राहिले आणि आतापासून नाही, ते आतापासून वीस दिवस राहिले, पण जेव्हा तारीख जाहीर झाली त्याला जवळपास दीड दोन महिन्यांचा कालावधी होऊन गेला होता, तेव्हापासून तयारी केली होती.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण कालच्या बैठकीत पाटलांनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली होती की इथं कुठलीही तयारी बीडकरांनी केलेली नाही म्हणून.
बरोबर.
बरोबर आहे. भौगोलिक आपण परिस्थिती गडाची सुद्धा आपण पाहिली होती की भौगोलिक परिस्थिती पाहता, आजूबाजूचे रस्ते पाहता आणि दुष्काळाची परिस्थिती पाहता त्या ठिकाणी तयारी करणं तेवढंच या ठिकाणी आयोजकांना जमलेलं नाही.
ते जेव्हा तुम्ही आज फिक्स केली होती ते तेव्हा सगळं वातावरण माहित होतं तुम्हाला, जागाही माहित होती, पाणी माहित होतं, दुष्काळही माहित होता.
आधी कारण आधी पाहूनच आपण
मग अशा पूर्ण चार दिवसात दुष्काळ
नाही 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 ज्या तीन तीन महिन्यापूर्वी ही सभा जाहीर झालेली होती. तीन महिन्यापूर्वी हे माहित नव्हतं की आजूबाजूच्या ठिकाणचा जो पाणीसाठा आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे का नाही, हे तीन महिन्यापूर्वी आम्हाला माहित असण्याचं काही कारण नाहीये.
राजकारणात व्यस्त असल्यामुळे काही वेळ मिळाला नाही का तुम्हाला?
नाही, आता आम्ही तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की आम्ही कुठल्याही राजकारणामध्ये किंवा कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाहीयेत.
त्या दिवशी तर शिवसंग्रामच्या व्यासपीठावर होता.
ऐकून घ्या, शिवसंग्रामच्या व्यासपीठावर हा जो होता विषय तो त्या ठिकाणी सामाजिक विषय होता आणि त्या ठिकाणी व्यासपीठावर आम्ही कुठल्याही पक्षाचा समर्थनार्थ या ठिकाणी उप, आम्ही उपस्थित नव्हतो. ज्या मराठा समाजासाठी विनायकराव मेटे यांनी संपूर्ण आयुष्य आरक्षणाच्या अनुषंगाने आणि समाजासाठी घालवलं, त्यांच्या पत्नीच्या बाजूने मराठा म्हणून आणि मराठा क्रांती मोर्चा म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासोबत होतो.
दुसऱ्या पक्षाशी काय संबंध होता आपल्या कुठल्या लोकांचा?
नाही नाही, कधीच नाही.
आता भविष्यात अनेक जगताप पण तुमच्या सोबत आहे शिवसेनेचे, त्यांच्या व्यासपीठावर जाणार तुम्ही?
मराठा म्हणून आम्ही त्यांच्यासोबत कायम राहू.
यानंतर सभेची जागा बदलणार आहे.
ते पाटीलच या ठिकाणी ठरवतील.
पण किती मराठ्यांसोबत जाणार तुम्ही? बाजूला दिलीप गोरे पण आहेत, राजेंद्र बसके पण आहेत, बीडमध्ये सुरेश नवले पण आहेत, किती मराठ्यांसोबत जाणार तुम्ही?
उद्या नगराध्यक्ष हे पण येतील.
बरोबर आहे. योग्य वेळी समाज जो ज्या मराठा समाजासोबत जायची भूमिका घेईल त्या समाजासोबत, त्या व्यक्तीसोबत मराठा समाज जाण्याची भूमिका घेईल.
तेव्हा मराठा समाज विखुरला जाणार नाही का?
चार जूनला चार जूनला
तेव्हा मराठा समाज विखुरला जाणार नाही.
नाही नाही, त्यावेळेस
तुम्ही एकटा यांच्याकडे जाताल, एकटा त्यांच्याकडे, किती जण?
बरोबर आहे, बरोबर आहे. मी तेच सांगितलं आपल्याला की ज्यावेळेस तशी वेळ येईल त्यावेळेस मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील आणि समाज ज्या व्यक्तीच्या पाठीमागे एकमुखाने उभे राहण्याची भूमिका घेईल त्याच्या पाठीमागे समाज उभा राहील.
चार जूनला लोकसभेचा निकाल आहे. हा काही अँगल आहे का सभा पोस्टपोन करणारा की जस्ट निखिल निकाल लागून जातोय आणि काय रिझल्ट येतोय आणि त्यामुळे काही तणाव निर्माण होऊ शकतो का वगैरे, असं काही असं काही
निश्चित नाही, नाही तसं नाही. आपण या ठिकाणी स्वतः वैयक्तिक पाहू शकता, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था खूप कमी आहे, कुठेही पाणी नाहीये आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लांबून लोक येतील आणि आम्ही जर पाण्याची व्यवस्था नाही करू शकलो आणि कुणाची जर जीवितहानी झाली तर ते पाप जे आहे ते आमच्या माथी नकोय आणि ती चूक जी आहे ते आम्हाला ती भोवणार, त्याच्यामुळे ते आम्ही ते पोस्टपोन केलेलं या ठिकाणी.
आता ही सभा पाऊस पडल्यानंतर चांगला पाऊस पाणी वगैरे पाणी निर्माण त्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी घेतली जाणार का काय आणखी?
नाही, तो निर्णय
म्हणजे पाऊस पडल्याशिवाय आता सभा होत नाही.
हं.
नाही नाही, सभा ज्या तारीख फक्त पुढे ढकलली, सभा तिथंच होणार आहे. फक्त नारायणगडवरच.
नारायणगड.
कारण पाटलाची इच्छा होती आणि आमची सर्वांची इच्छा होती की नारायणगड परिसरामध्ये सभा घ्यायची, म्हणूनच ती जागा चॉईस केली होती. आणि नारायणगड महाराष्ट्रात, भारतात नारायणगड काय हा सुद्धा त्या ठिकाणी, कारण की मराठा समाजाची गादी आहे, तिथं एकमेव मराठा समाजाचा बसू शकतो त्या गादीवर, असा तो गड आहे. त्यामुळं तो गड आता अनेक बाहेरच्या जिल्ह्यामध्ये अनेक लांब किंवा नारायणगड काय, की कोणाला वाटतं किल्ला आहे का काय, म्हणजे अशा प्रकारचं ती धाकटी पंढरी आहे म्हणून त्या माध्यमातून सुद्धा तो त्या ठिकाणी जावं, त्या हिशोबाने आम्ही तो निर्णय तिथं घेतलेला.
नाही, नारायणगड म्हणजे सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, आहे.
हो,
मराठा गादी असं जे आपण म्हणतो आपण, म्हणजे आजूबाजूच्या पण मच्छिंद्रगडावरचे मठाचे मराठा आहेत, मठाचे मराठा.
नाही नाही तिथं त्या गडाच्या गडाचे गडाचे भक्त सर्व समाजाचे, पण एकमेव गादी अशी आहे ती की ती मराठा समाजाची गादी आहे, तिथं फक्त मराठा समाजाचाच गादीवर माणूस बसतो.
मराठा समाजाने आजपर्यंत सर्व समाजाला सोबत घेऊन काम केलं आहे, परंतु आपण सध्याचं जर राजकारण पाहिलं तर दोन्ही समाज एकमेकांवर खालच्या पातळीवर टीका करतायत, टिप्पणी करतायत, पोस्ट करतायत. तुम्ही समाजाला काही आवाहन करणार आहात?
नाही, समाजाला तर आव्हान आता आम्ही सर्वजण करतोयच ना. राजकारणाचा पार्ट आणि आरक्षणाचा पार्ट हे दोन्ही वेगळे आहेत. त्यामुळं जी आत्ताची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे, तर आपल्या बीड जिल्ह्यातच जास्त आहे दुसऱ्या इतर जिल्ह्यापेक्षा. त्याचं कारण की दोन्ही कोण बी हवा दिल्या जाते त्या ठिकाणी समाज समाज. आता ह्याच्या आधी इलेक्शन झालेत ना आपले, अनेक इलेक्शन तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितले, पण ह्या परिस्थितीमध्ये इलेक्शन आरक्षणाचा विषय ज्यावेळेस आला तर त्याला विरोध बी तेवढा तीव्रतेने झाला. इथे येऊ येऊ सभा झाल्या, मग ओबीसीच्या सभा झाल्या, पुन्हा मराठा समाजात झाल्या, हे वातावरण जे तयार झालं तर त्यामध्ये ह्याच्यात राजकीय कोणाला फायदा कसा घ्यायचा आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं त्याला साथ द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं आमचं आव्हान तर असंच आहे की सगळे समाज पहिल्यापासून, कारण ह्या जिल्ह्याने अनेक खासदार या ठिकाणी वेगवेगळ्या समाजात दिलेले आहेत, त्यामुळे तो क्लेम बीड जिल्ह्यावर लागत नाही. पण हल्ली या ठिकाणी कुठंतरी आपला कसा फायदा घ्यायचा त्याप्रमाणे आपले आपलं प्रत्येकाने त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे राजकारण.
एवढ्या एकंदर परिस्थितीमध्ये जी काही दरी निर्माण झालेली आहे तर ही दरी कमी करण्यासाठी आणि इतर सगळा समाज आणखी जो काही गैरसमाज असेल, बाजूला गेलेला असेल समाज, ओबीसी समाज असेल, किंवा त्या दृष्टीने ओबीसी समाज मराठा समाजाकडे पाहू लागलेला आहे या सगळ्या कारणामुळे, आणि मराठा समाज ओबीसी समाजाकडे ज्या कारणामुळे, तर यांच्यातली दरी कमी करण्यासाठी मराठी मराठा क्रांती मोर्चा काय प्रयत्न करतो?
नाही, ही जी दरी निर्माण झालेली आहे ही फुगवट आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. कारण की खेडेगावामध्ये आजही ओबीसी समाज आणि मराठा समाज हे एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात.
फार कमी प्रमाणात.
नाही होतात, ही होतात, परंतु हे साहजिक आहे. राजकारण ज्यावेळेस येतं किंवा कुठली एखादी निवडणूक येते ते त्यावेळेस थोडंसं वातावरण तापलं जातं. परंतु हे आम्हाला असं खात्री आहे की इथून पुढे सुद्धा ते आता निवडणूक संपल्यानंतर हे पूर्वीप्रमाणेच सौहार्दपूर्ण वातावरण हे दोन्ही समाजात निर्माण होईल आणि तसं आव्हान सुद्धा या ठिकाणी आम्ही करतो, दोन्ही समाजाला करतोय.
आता काय झालंय, वडवणीत वंजारी समाजाच्या घरावर हल्ला झाला, केजमध्ये वंजारी समाजाच्या घरावर हल्ला झाला, सॉरी केजमध्ये नांदूरघाटमध्ये रात्री घटना घडली.
नांदूर
कुर्ल्याला मतदान केलं म्हणून मराठा समाजाकडून ब्राह्मण समाजाच्या घरावर हल्ल्याची घटना बीड शहरात घडली, तलवारीने हल्ला केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर युसुफ वडगाव हद्दीत पण एक घटना घडली, बोरी सावरगावमध्ये पण एक घटना घडली जिथे उमेदवाराविरोधात आक्षेपार्ह पोस्ट टाकली गेली. तर हे हे प्रकार दिवसागणिक वाढत जात आहेत असं काय वाटतं?
बरोबर आहे. या सगळ्या
पुढे प्रचाराच्या काळात एकही गुन्हा नोंद झालेला नव्हता, तो मतदानानंतर मागच्या चार दिवसात आठ गुन्हे नोंद झालेले.
नऊ.
नाही या गोष्टीचं समर्थन कुणीही करू शकत नाही आणि मराठा क्रांती मोर्चा सुद्धा या या ज्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत बीड जिल्ह्यामध्ये, जसं आपण सांगता त्या घटनेची आम्ही सुद्धा या ठिकाणी माहिती घेऊ. परंतु तुम्ही म्हणता तसं जर घटना घडलेल्या असतील तर त्याचं समर्थन बीड जिल्हा मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज करत नाही आणि कुणी करणार सुद्धा नाही.
कारण मोस्ट ऑफ प्रकरणातले आरोपी मराठा आहेत म्हणून मी तो प्रश्न
नाही, तुम्ही तुम्ही आम्हाला
नाही, ठीक आहे ना, परंतु मराठा क्रांती मोर्चा त्याचं समर्थन करत नाही.
आम्हाला काय वाटतं की मराठा मराठा क्रांती मोर्चाने संपूर्ण समाजाला एक आवाहन करावं नम्रपणे की अशा प्रकारचे वृत्ती आहे ही बरोबर नाही आणि आपल्या जिल्ह्याला ती शोभत नाही. आपला जिल्हा पूर्वीपासून अगदी गंगाधर अप्पा बुरांडे पासून केशव काकू पासून ठाकरे साहेबापर्यंत सर्वांना खासदार बनवलेला आहे. पहिला आपला तर क्रांतिसिंह नाना पाटलाला आपण म्हणजे साताऱ्याचे, म्हणजे या जिल्ह्यामध्ये भेदभाव इकडचा तिकडचा असा कधी नाही आणि याचं लिडरशिप खांब आहे ते मराठा समाज आहे, हे अगदी बरोबर आहे. परंतु मराठा क्रांती मोर्चाने आजच्या परिस्थितीत समाजाला आवाहन करावं असं आम्हाला म्हणायचं आहे की अशा घटना घडू नये त्याची काळजी घ्यावी आणि समाजाला सोबत घेऊन जावं.
निश्चित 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 मराठा क्रांती मोर्चा बीड जिल्ह्याच्या वतीनं बीड जिल्ह्यातील तमाम समाजाला एकमेकांच्या विरोधात कुणीही आक्षेपार्ह वक्तव्य करू नये, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा कुठलं वक्तव्य करू नये आणि गावागावातील शांततेचं वातावरण जे आहे हे सुद्धा या ठिकाणी खराब होऊ नये आणि आपसातील प्रेम जे आहे ते कायम ठेवावं असं आवाहन मराठा क्रांती मोर्चा बीड जिल्ह्याच्या वतीनं करण्यात येत आहे.
पण हे एक तर तुम्ही करताय, तुमचे काही समन्वय जय बजरंगबली म्हणून हातात हे घेऊन गदा घेऊन नाचत होते, म्हणजे याचा अर्थ फक्त मंगेश पोकळे यांचा चेहरा आहे समोर, पण बाकीच्या समन्वयकांनी सोयीची भूमिका लोकसभेत घेतली आणि त्यामुळं लोकांचा असा समज झाला की समन्वयक जय बजरंगबली म्हणतात म्हणजे हा पाटलांचा आदेश आहे आणि त्याच्यामुळं प्रचंड तेढ वाढण्याला कारणीभूत हे सुद्धा लोक आहेत असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आता या ठिकाणी जे समन्वयक
आणि मग अशा समन्वय आपण काही कारवाई करणार आहे क्रांती मोर्चाचे वगैरे लोक?
नाही, शेवटी कसं आहे, लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला वैयक्तिक तो कुठल्या पक्षाची भूमिका घ्यायची हा तर अधिकार प्रत्येकाला वैयक्तिकरित्या आहे.
जरांगे पाटील
तो त्यांचा वैयक्तिक अधिकार होता आणि तो त्यांनी वापरला असं मला या ठिकाणी वाटतं.
नाही, आपण तो असायला पाहिजे, पण आपण कुठल्या तरी समाजाचे समन्वय करून प्रतिनिधित्व करतो याचं भान ठेवून ते घ्यायला घेणं अपेक्षित. जेव्हा आपण सार्वजनिक जीवनात असतो तेव्हा आपल्या पोस्टचा, आपल्या वक्तव्याचा सुद्धा अर्थ मोठा काढला जाऊ शकतो, याचं भान असायला हवं असतं.
बरोबर आहे. आता आपण त्या समन्वयकांचं नाव काही घेतलं नाही, परंतु ती जी काही पोस्ट होती किंवा ती जे काही त्यांचं हा कोणाची
तर मी सांगतो, बीपी जाधवांची पोस्ट होती, बीपी जाधव सरांची पोस्ट होती, काय नाव घेण्याला काही अडचण नाही.
ठीक आहे ना, परंतु मी हा परंतु ती त्यांची वैयक्तिक भूमिका
बरोबर.
तो म्हणाला आम्हाला टार्गेट करायचं.
असावी. नाही, बरोबर आहे ना. आणि माझं सुद्धा वैयक्तिक मत असं आहे की आता या ठिकाणी जे आम्ही समन्वयक आहोत, म्हणजे मी असेल, वरपे साहेब असतील आणि भास्करराव गायकवाड असतील, आम्ही तर कुठल्याही या निवडणुकीमध्ये कुठलीही आमची पोस्ट नव्हती आणि आम्ही कुठल्याही पक्षाच्या बाजूने कुठेही उभे नव्हतो. परंतु बीबी जाधवांची जर भूमिका ती असेल तर माझं असं मत आहे की ती त्यांची वैयक्तिक भूमिका होती, त्याला समन्वयक आणि मराठा क्रांती मोर्चाशी जोडू नये अशी माझी नम्र विनंती आहे.
मग तुम्ही जे म्हटलं मला की आरक्षण आणि राजकारणाचा संबंध जोडू नये, तुम्हाला प्रामाणिकपणे वाटतं की तो जोडला गेला नाही आता?
हम्म
तुम्हाला स्वतःला वाटतं का? बाकी
नाही नाही त्याच्यामध्ये काय आहे, जरांगे पाटला ज्यावेळेस मिटिंग झाली आणि लोकसभेला उमेदवार उभा करायचे, तर ते ज्यावेळेस कॅन्सल त्या मिटिंगमध्ये झालं त्यावेळेस तिथं क्लिअर सांगितलं की जे जी इच्छा आहे त्यांनी उभं राहावं, ज्याला जे जे मत उमेदवार आवडतो त्यांनी त्या ठिकाणी काम करावं. म्हणून या ठिकाणी बसल्याने आम्ही सगळ्यांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काम केलेले. मग जर जरांगे पाटलांनी ठरवलं असतं तर आम्ही सगळे एकाच जागेवर दिसलो असतो तुम्हाला. त्यामुळं जरांगे पाटलांनी क्लिअर त्या ठिकाणी सांगितलं की ज्याला काम करायचं आपल्या आपल्या पद्धतीने करा आणि समाजाला गरज आहे त्यावेळेस सगळे तुम्ही एकत्र या. म्हणून आता प्रत्येक जणांनी या ठिकाणी वेगळं वेगळं काम केलं, त्यामुळं जरांगे पाटलाकडून संदेश इकडे काही आलेला नाही.
दादा, मराठा समाजात नेतृत्व बदलल्यामुळं अनेकांची दुकान लागली वेगवेगळ्या पक्षातल्या मराठा लीडर्स असं वाटतं.
कोणचं नेतृत्व बदललं?
जरांगे पाटलांचं, कारण की ग्रामीण भागात
जरांगे पाटील हे नेतृत्व समाजासाठी त्यांनी आरक्षण मिळावं म्हणून ते नेतृत्व झालेले, राजकीय नेतृत्व नाहीये ते.
ग्रामीण भागामध्ये अनेक लोकांना पारावर बसलेल्या, टपरीवर बसलेल्या, इथल्या सगळ्या मीडियाच्या प्रतिनिधींनी जेव्हा विचारलं तर एकही माणूस असं नाही म्हणलं की आमच्या पक्षाचा नेता सांगतात. जरांगे पाटील सांगतील तोच निर्णय.
बरोबर आहे ना. आज तो मराठा समाजाने, इतर समाज नाही म्हणला. आज मराठा समाजाच्या लेकराबाळांचं हित जो जपतोय म्हणून जरांगे पाटील जे सांगतील ते येणाऱ्या भविष्यकाळात आरक्षण मिळावं म्हणून ही सगळ्या गोरगरीब मराठ्यांची इच्छा, त्यांच्या लेकराबाळाचा विषय आहे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाबा जरांगे पाटील सांगतील त्याला मतदान करा. जरांगे पाटलांनी हे सांगितलं की तुम्हाला जे योग्य वाटतं त्याला तुम्ही करा.
या अर्थ
पाटील तर असं म्हणले नाही, कुठं स्टेटमेंट नाही त्यांचं किंवा तुम्ही ह्याला मदत करा त्याला मदत करा, असं काहीच नाही.
याचा अर्थ या सगळ्या तुमच्या पक्षासहित सगळे जे पक्ष आहेत आणि ते कम्युनिस्ट पार्टीमध्ये काही मराठा लिहितात, त्यांनी समाजाचं हित बघितलंच नाही आजपर्यंत, आपलंच हित बघितलं असं समजायचं.
हम्म नाही नाही प्रत्येकाने बघितलं, पण जरांगे पाटलांनी जो विषय आणि त्यांच्या आतापर्यंत पन्नास वर्षापासून चाललंय नाही, पण जरांगे पाटलांना यश आलं, त्यांनी आंदोलन उभा केलं, ते चांगल्या प्रकारे झालं, तिथं काही ना काही मराठ्याला मिळालं आणि ती एक भावना तयार झाली मराठा समाज की जरांगे पाटलाकडून आपल्याला पूर्ण न्याय मिळेल, म्हणून आज समाज त्यांच्या बरोबर आहेच आहे ना, दुसरं काहीच कारण नाही. ह्याच्या आधी मेटे साहेबांनी असं अनेक नाव आहेत ना असे कित्येक, हा, पण एकमेव नेतृत्व आहे किंवा जे समाजासाठी झटतं ते राजकारणात नाही, कुठली खुर्ची नको, कुठली विधानसभा नको, कुठली लोकसभा नको. आतापर्यंतचे नेतृत्व आपण बघितलेले सगळे मराठा समाजासाठी, ते खुर्चीवर बसून मी समाजासाठी झटले, तिथं कोणाला यश आलं नाही आलं नाही, पण हे नेतृत्व असं निर्माण झालंय किंवा ते कुठलंच झालंच नाही, फक्त समाज आणि लेकरं बाळांचं सुख हेच त्यांनी बघितलं. म्हणून आज समाज म्हणतोय किंवा जरांगे पाटील सांगेल ते आम्ही करू.
पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला ऑफर आली तर पाटलांकडून लढणार काय?
नाही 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 ऐकून घ्या, पाटील काय म्हणले, आरक्षण नाही मिळालं तर मी इथं या ठिकाणी लढणार आहे, मग सत्तेत जाऊन आम्ही बसू आणि मग आम्ही आमचं आरक्षण घेऊ, असं त्यांचं मत होतं. म्हणून आता त्यांचंच अजून त्या ठिकाणी जेव्हा निर्णय होईल की आपल्याला लढायचंय आणि पक्ष म्हणून जायचं, त्यावेळेस आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं, पक्ष करावं लागतं, एक चिन्ह घ्यावं लागेल, ते प्रोसिजर सगळे झाल्यावरचे आमचे विषय सगळ्यांचे.
प्रोसिजर बहुतेक पूर्ण झाली, तुम्हाला माहित असेल महाराष्ट्र वगैरे.
नाही नाही काहीच झालेलं नाही, कुठं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, कुठं नाही, तुम्ही बघा माहिती घेऊन. ती भूमिका आज नाहीच आहे ती. त्यांनी फक्त सांगितलं की आरक्षण आम्हाला तोपर्यंत मिळालं नाही तर मग आम्ही उतरू राजकारणात, असं त्यांनी स्पष्ट केलं.
सभा सभा स्थगित झाली, मात्र चार तारखेला मनोज जरांगे पाटील पाटील यांनी उपोषण करू असं सुद्धा सांगितलं. त्यात काही सांगितले का उपोषण?
नाही नाही उपोषण ते करणारे त्यांनी म्हणलं, पण आम्ही सगळ्यांनी कालच्या मीटिंगमध्ये दिलीप अण्णा होते, आम्ही होतो, मंगेशराव होते, सगळेच होते आम्ही. आम्ही सगळ्यांना सांगितलं उपोषण करू नका, समाज तुमच्या बरोबर आहे. आम्ही त्यांना आग्रह केला उपोषण करू नका, आता ते निर्णय घेतील. विनंती आम्ही सगळ्यांनी केलेली आहे त्यांना.
कायदे तज्ञांच्या मतानुसार जे आरक्षण मराठा समाजाला किंवा आणखी कोणत्या समाजाला नवीन याच्यात देणं आहे, देणं आवश्यक आहे, तर कायद्या तज्ञांच्या मतानुसार विधानसभेने तर ठराव पास करायचा आहे, तो लोकसभेला पाठवायचा आहे, लोकसभेने ठराव पास करून कायद्यात त्याचं रूपांतर करायचं आहे, राष्ट्रपतीने त्याच्यावर सही करायची आहे आणि ते परफेक्ट आरक्षण होईल अशा पद्धतीचं लिगल ऍडवायझरी आहे. असं असताना तुम्ही केंद्र सरकारकडे मागणी का केली नाही की अशा पद्धतीने अंमलबजावणी करून मराठा आरक्षणाचा कायदा करा? तुम्ही राज्याचेच मागे लागला.
राज्याचा प्रस्ताव तर अगोदर तिथं जायला पाहिजे, त्यामुळे राज्याच्याच मागे लागावं लागतं.
राज्याचा प्रस्ताव ज्यावेळेस केंद्रात जाईल त्यावेळेसच केंद्र पुढं राष्ट्रपतींकडे हे करेल ना.
सर, यामध्ये सुधारणा अशी आहे, मनोज जरांगे पाटलांची जी मागणी ती केंद्राकडे आरक्षणाची मागणी नाही.
केंद्रात सुद्धा त्याची चर्चा होईल ना.
मराठा समाज हा पूर्वीपासून कुणबी आहे आणि ती कुण विदर्भातील मराठा समाज जर कुणबी असेल, पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाज कुणबी असेल आणि मराठवाड्यामध्ये जर तो कुणबी नसेल तर आमचं आरक्षण हे ओबीसी मध्ये महाराष्ट्रातच आहे आणि विधान भवनामध्येच आहे. आम्ही केंद्राकडे कशामुळे मागणी करायची? आमचं आरक्षणच केंद्रात नाही.
नाही नाही आरक्षणाची मर्यादा, कोणत्याही आरक्षणाची मर्यादा वाढविण्यासाठी, कारण काय आता तुम्हाला ओबीसी मध्ये ऍडजस्ट करायचं, ओबीसी मध्ये घ्यायचंय, ओबीसी मध्ये घ्यायचं तर ओबीसीची आरक्षण मर्यादा वाढवावी लागेल ना.
सरकारचा विषय.
आणि आरक्षण मर्यादा वाढविण्यासाठी ती प्रक्रिया करण्यासाठी त्याचं केंद्राच्या हातात आहे काय करणार. आता राज्य सरकार राज्य सरकारच्या समोर तेच आहे की ओबीसी त्यांच्या अंगावर जात आहे आणि म्हणून मराठा समाजाला ओबीसीच्या पॅरलल स्वतंत्रपणे आरक्षण मिळावं ही प्रक्रिया सोपी आहे.
नाही, ते असेल पण आम्ही ऑलरेडी ओबीसीच आहेत ना. तीन वेळेस स्वतंत्र आरक्षण दिलं ना,
अशा पद्धतीने काही राज्य सरकार करणार नाही.
तीन वेळेस स्वतंत्र आरक्षण दिलं, त्यामध्ये समाजाचं ब्रह्मनिरास झालं ना. त्यामुळे जी मागणी आणि आता जी मनोजदादांची मागणी,
आणि तेच होतंय ना, मग प्रश्न तसाच निर्माण होतोय की आरक्षण दिलं जात आहे ते परत टिकत
मग आता कुणबी मराठा ही मराठा ओबीसी मधली मागणी आहे आणि त्या मागणीनुसार आम्ही आरक्षण मागतोय महाराष्ट्र राज्य सरकार.
आणि ते प्रेशर ओबीसी वाले आणतात आणि मग ते तिथं टिकत नाही, होत नाही. मग ते कधी मिळणार? किती वर्ष असं लढत राहणार?
आतापर्यंत दीड कोटी लोकांना मिळालं.
नाही बोलतो ना माईक.
बाकी काही विषय?
झालं.
हा, बरं करा कोणतरी.
बाकी तुम्हाला माहिती सगळं.
राहुलजी, हा हनुमान आभार का.